नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy twenty four या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरतीवर स्टे आता या ठिकाणी उठलेला आहे. तर या ठिकाणी समोरील प्रक्रिया कधी सुरू होणार याची माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत आणि शिपाई हमाल या पदाची मेरिट कधीपर्यंत जाईल हे सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल की सर्वोच्च न्यायालयामध्ये जी याचिका टाकली होती यावर मित्रांनो ही याचिका डिसमिस करण्यात आलेली आहे. म्हणजेच मित्रांनो, आता न्यायालय भरतीवरला स्टे या ठिकाणी उठलेला आहे. मग मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल की या ठिकाणी शिपाई आणि हमाल पदाच्या बऱ्यापैकी जागा होत्या. त्यामुळे मित्रांनो, आता जिल्हावाईज या ठिकाणी वेगवेगळे फॉर्म असणार आहेत, त्यामुळे मेरिटसुद्धा जिल्हावाईज वेगवेगळे लागू शकते. पहिली आन्सर शीट तुम्हाला आलेली आहे. आता पहिली आन्सर शीटनुसार तुम्हाला किती गुण आहेत यावर ते डिपेंड करतं. मित्रांनो, आता या ठिकाणी जर पाहिलं तर दुसरी आन्सर शीट दुसरी आन्सर शीट कधी येईल तर मित्रांनो या ठिकाणी पंधरा ऑगस्टच्या आतमध्ये पंधरा ऑगस्टच्या आतमध्ये दुसरी आन्सर शीट येण्याची शक्यता दाट आहे. पंधरा ऑगस्टच्या आतमध्ये दुसरी आन्सर शीट येण्याची शक्यता दाट आहे, कारण की मित्रांनो भरती प्रक्रियेला आता सुरुवात झालेली आहे. त्यामुळे पंधरा ऑगस्टच्या आत ही भरती प्रक्रिया या ठिकाणी पंधरा ऑगस्टपर्यंत तुमची सेकंड आन्सर शीट येईल आणि त्याच्यानंतर तुमची क्लिनिंग टेस्ट म्हणजेच मित्रांनो दहा सप्टेंबरपर्यंत ही भरती प्रक्रिया पूर्ण होण्याची शक्यता दाट आहे. दहा सप्टेंबरपर्यंत, कारण की वीस सप्टेंबरपासून या ठिकाणी आचारसंहिता लागणार आहे, त्यामुळे त्यापूर्वी ही भरती प्रक्रिया होण्याची शक्यता दाट आहे. आता मित्रांनो, याची मेरिट जर पाहिले तर शिपाई या पदाची मेरिट साहजिक थोडीशी खाली येईल. थोडीशी म्हणजे मित्रांनो आता आरोग्यसेवक भरती झाली, त्याच्यानंतर शिक्षक भरती झाली, तलाठी भरती झाली, वेगवेगळ्या स्वरूपाच्या भरत्या या ठिकाणी झाल्या, त्यामुळे थोडीशी मित्रांनो मेरिट खाली येईल. जर तुम्हाला तीसपैकी जर तुम्हाला तीसपैकी वीस क्वेश्चन जर तुमचे बरोबर जर असतील तर मित्रांनो साहजिक आहे तुम्हाला या ठिकाणी क्लिनिंग टेस्टसाठी बोलवलं जाऊ शकतं. वीस जर प्रश्न तुमचे आफ्टर नॉर्मलायझेशन आहेत ना, नॉर्मलायझेशनच्या नंतर वीस प्लस जर तुमचा स्कोर असेल तर शंभर टक्के तुम्हाला या ठिकाणी बोलवलं जाणार आहे, कारण की एका जागेसाठी बऱ्यापैकी मुलं या ठिकाणी घेतली जाणार आहेत. त्यामुळे गोष्ट लक्षात ठेवा, वीसपैकी जर तुम्हाला जास्त मार्क येत असतील तर तुम्ही शंभर टक्के या ठिकाणी क्लिनिंग टेस्टसाठी पात्र ठरू शकता. त्यामुळे मित्रांनो पंधरा ऑगस्टच्या आतमध्ये जी की आन्सर शीट तुमची येणार आहे त्यावर ते संपूर्ण प्रक्रिया अवलंबून असणार आहे. त्यामुळे जेवढी तुमची लवकर आन्सर शीट येईल त्यावर ते डिपेंड करणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर आन्सर शीट आली तर यामध्ये मित्रांनो जर पाहिलं तर दहा ऑगस्टपर्यंत सुद्धा भरती प्रक्रिया पूर्ण होऊ शकते, परंतु पंधरा ऑगस्टच्या आतमध्ये मित्रांनो आन्सर शीट येण्याची शक्यता दाट आहे, कारण की ही भरती प्रक्रिया मित्रांनो थोडीशी स्लो चालू आहे, त्यामुळे याला थोडासा वेळ लागणार आहे. त्यामुळे कदाचित दहा सप्टेंबरपर्यंत ही भरती प्रक्रिया पूर्ण होण्याची संकेत आहे. ठीक आहे, तर मित्रांनो ही होती माहिती. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. पहिल्या आन्सर शीटनुसार तुमचा स्कोअर किती आहे, कोण्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरला आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्या ठिकाणी थांबूया. Thank you, धन्यवाद.